आई वडिलांनी लग्नामध्ये केलेला खर्च, पैसा, दागिने लग्न झाल्यानंतर वाद झाल्यानंतर पुन्हा मिळू शकतो का? नमस्कार, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक महिलेला, विशेषतः विवाहित महिलेला माहिती असायलाच हवा असा हा विषय आहे. लग्नाच्या वेळी मुलीला तिच्या आई वडिलांकडून, नातेवाईकांकडून प्रेमाने दागिने, रोख रक्कम, मौल्यवान वस्तू दिल्या जातात. पण जेव्हा ती सासरी वाद होतात, मानसिक किंवा शारीरिक छळ होतो किंवा वेगळं राहण्याची वेळ येते, तेव्हा महिलांच्या मनामध्ये एकच प्रश्न येतो की लग्नात दिलेला पैसा आणि दागिने आपल्याला परत मिळतील का? याचं उत्तर कायदा अगदी स्पष्टपणे देतो, ते म्हणजे होय, नक्कीच. तर अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉन दाबा. तुमचं जे काही म्हणणं असेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग आता व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वात आधी स्त्रीधन ही संकल्पना समजून घ्या. लग्नाच्या आधी, लग्नाच्या वेळी किंवा लग्नानंतर महिलेला तिच्या आई वडिलांकडून, नातेवाईकांकडून, अगदी पतीकडून देखील जे काही दिलं जातं, दागिने, रोख रक्कम, कपडे, मौल्यवान वस्तू, हे सगळं स्त्रीधन मानलं जातं. आणि स्त्रीधनावरती फक्त त्या महिलेचा संपूर्ण अधिकार असतो. पती किंवा त्याच्या सासरच्यांचा कुठल्याही व्यक्तीचा त्यावर मालकी सांगता येत नाही. सुप्रीम कोर्टने राणी विरुद्ध सूरज कुमार या केसमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की स्त्रीधन ही एका महिलेची वैयक्तिक मालमत्ता आहे आणि ती परत न देणं हा गुन्हा आहे. दागिने सासूकडं असोत, पतीकडं असोत किंवा घरात ठेवलेले असोत, त्याची मालकी ही पत्नीचीच असते. तसेच सुप्रीम कोर्टने रेशमी कुमार वर्सेस महेश कुमार एकोणीशे सत्त्याण्णव सालचं एक जजमेंट आहे. यामध्ये या प्रकारामध्ये देखील सुप्रीम कोर्टने ठामपणे सांगितलेलं आहे, स्त्रीधन परत न देणं म्हणजे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट आहे. म्हणजेच विश्वासाने दिलेली वस्तू परत न देणं म्हणजे हा फौजदारी गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. आता आपण नवीन कायद्याच्या तरतुदी पाहूयात. पूर्वी I P C section चारशे सहा लागू होत असे, पण आत्ताचा बी एन एस प्रमाणे सेक्शन तीनशे सोळा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हा ह्याच्यामध्ये लागू होतो. म्हणजेच दागिने किंवा पैसे स्वतःकडे ठेवून परत न देणे हा एक गुन्हा आहे. येथे एक महत्वाची दुरुस्ती लक्षात ठेवायला हवी. पूर्वी आपण I P C section चारशे अठ्ठ्याण्णव म्हणायचो, आता नवीन कायद्यानुसार त्याची तरतूद बी एन एस सेक्शन पंच्याऐंशी झालेली आहे. दोन्ही कलमांचा उद्देश एकच आहे, पती किंवा सासरच्या लोकांकडून होणारा मानसिक किंवा शारीरिक छळ. जर स्त्रीधन मागण्यासाठी महिलेला त्रास दिला गेला असेल, धमकी गेली दिली असेल किंवा छळ झाला असेल तर बी एन एस सेक्शन पंच्याऐंशी म्हणजे पूर्वीचा चारशे अठ्ठ्याण्णव ए I P C लागू होऊ शकतो. आता आपण डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट कडे येऊयात, कारण इथे महिलांसाठी खूप मजबूत संरक्षण दिलेले आहे. Protection of women from domestic violence act दोन हजार पाच या कायद्याच्या अंतर्गत थेट स्त्रीधन परत मिळण्याचा अर्ज करू शकतो.
डीव्ही ऍक्ट मधील सेक्शन बारा अंतर्गत महिला अर्ज दाखल करू शकते. या अर्जामध्ये ती कोर्टाकडून संरक्षण, आर्थिक मदत आणि स्त्रीधन परत देण्याचा आदेश मागू शकते. डीव्ही ऍक्ट सेक्शन एकोणीस अंतर्गत कोर्ट महिला घरातून हकलली जाऊ नये किंवा तिच्या वस्तू, दागिने, मालमत्ता परत मिळाव्यात असा आदेश देखील करू शकते. डीव्ही ऍक्ट मधील सेक्शन वीस तर अत्यंत महत्वाचा आहे. या कलमांतर्गत कोर्ट पती किंवा सासऱ्याच्या लोकांना आदेश देऊ शकतं की महिलेचे स्त्रीधन, रोख रक्कम, खर्च, नुकसान भरपाई तिला परत द्यावी. सुप्रीम कोर्टाचा देखील अतिशय महत्वाचा निकाल आहे. कृष्णा वर्सेस सारथी चौधरी दोन हजार सोळाचा हा निकाल आहे. या निकालामध्ये सुप्रीम कोर्टने स्पष्ट सांगितले की स्त्रीधन परत न देणं म्हणजे हा एक कंटिन्युअस ऑफेन्स आहे. म्हणजेच कितीही वर्ष झाली तरी महिला डीव्ही ऍक्ट अंतर्गत स्त्रीधन मागू शकते. याचा अर्थ असा होतो की महिला घटस्फोटित असू किंवा वेगळी राहत असू किंवा विवाह टिकून जरी असेल, स्त्रीधन मागण्याचा अधिकार संपत नाही. अनेक महिलांना असं वाटतं की आमच्याकडे बिल नाही, पुरावा नाही, पण कोर्टामध्ये फक्त बिलावर अवलंबून नाही. पण कोर्ट फक्त बिलावरती अवलंबून राहत नाही. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट हे अनेकदा असं सांगितले आहे की लग्नातील फोटो, व्हिडिओ, साक्षीदार, बँक ट्रान्सफर किंवा इतर परिस्थितीजन्य पुरावे देखील तुम्ही कोर्टामध्ये सादर करू शकतात आणि कोर्ट ते ग्राह्य धरतं. शेवटी एक गोष्ट ठामपणे लक्षात ठेवा, लग्नात दिलेला पैसा आणि दागिना हे महिलेच्या सुरक्षेसाठी असतात, कोणाच्या ताब्यात कायम ठेवण्यासाठी नाही. कायदा आणि सुप्रीम कोर्ट हे निर्णय पूर्णपणे महिलेच्या बाजूने आहे. हा व्हिडिओ प्रत्येक महिलेला माहिती असायला हवा. कृपया जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमचं काही म्हणणं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर आम्हाला संपर्क करायचा असेल तर खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.